वर्षभरात येणाऱ्या अनेक महत्त्वाच्या गोष्टींपैकी एक म्हणजे Pitru Paksh अर्थात पितृपंधरवडा. भाद्रपद वद्य प्रतिपदा ते अमावस्या हा 15 दिवसांचा कालावधी Pitru Paksh म्हणून ओळखला जातो. घरातील व्यक्ती मृत झाल्यावर त्या तिथीला त्यांचं श्राद्ध केलं जातं. हे श्राद्ध मातृ आणि पितृवंश परंपरेतील मागील 3 पिढ्यांचं स्मरण करण्यासाठी केलं जातं. भाद्रपद वद्य पंधरवड्यात पिढीतील सर्व पितरांना, आप्तांना, मित्रांना जे मृत झाले असतील त्या सर्वांचं त्या त्या तिथी श्राद्ध करून त्यांचं स्मरण करायचं असतं. त्यांच्या कार्यकर्तृत्वाला पोषक ठरलेल्या गुणांचं अनुकरण कसं करता येईल याविषयीचा संकल्प करायचा असतो. श्रद्धापूर्वक हे विधी करताना प्रयत्नपूर्वक कार्य करण्याची एक समन्वयी भूमिका आपल्याला धर्मशास्त्राने घालून दिली आहे. केवळ हिंदू धर्मशास्त्रातच नाही तर पारशी, ख्रिस्ती, मुस्लिम, जैन अशाही काही धर्मांमध्ये पितरांना अन्न पाणी देण्याची प्रथा आहे. श्राद्ध विधी करताना श्रद्धेला सर्वाधिक महत्त्व आहे हे लक्षात ठेवा. त्यामुळे श्राद्ध तर्पण विधी करताना ते श्रद्धापूर्वकच करावं. धार्मिक मान्यतेनुसार काही गोष्टी या प्रामुख्याने श्राद्धविधी किंवा श्राद्ध पक्षात टाळाव्या. या चुका केल्यास पूर्वज नाराज होतात असं मानलं जातं. पितृपक्षातील श्राद्ध तर्पण विधी करताना कोणती भांडी किंवा कोणत्या वस्तू वापराव्यात याबद्दल सुद्धा सांगण्यात आलं आहे. श्राद्धाचा पूजाविधी करताना लोखंडी भांड्यांचा वापर अजिबात करू नये. काही मान्यतांनुसार पितृपक्षातील श्राद्ध कार्य करताना लोखंडी भांड्यांचा वापर केल्यास त्याचा विपरीत परिणाम कुटुंबावर आणि कुटुंबातील सदस्यांवर होतो. पितृपक्षातील श्राद्धकर्म करताना लोखंडाऐवजी तांबा किंवा पितळाची भांडी वापरा किंवा अन्य कोणत्याही धातूची भांडी वापरली तरी चालतील, परंतु लोखंडाची नाही. श्राद्धविधीच्या निमित्ताने सर्व कुटुंबीय एकत्र येतात. कुटुंबातील दिवंगत व्यक्तींच्या एकत्र स्मरणाने वंशवृक्ष समजतो. कुटुंबातील ज्येष्ठ सदस्यांची माहिती होते. त्यांचे कार्य, समाज आणि कुटुंबासाठीचे योगदान याबद्दलही माहिती मिळते. पूर्वजांच्या अभिमानास्पद कामगिरीने उर्वरितांचे आत्मविश्वास वाढतो. पूर्वजांनी केलेल्या चांगल्या कामातून प्रेरणाही मिळत राहते. यावेळी एकूणच वातावरण शोकाकुल असते. पूर्वजांच्या आत्मशुद्धीसाठी श्राद्धविधी केला जातो. त्यामुळे या काळात इतर कुठलेही शुभकार्य केले जात नाही. सोन्याची खरेदी, घराची खरेदी या गोष्टी करणं पितृपक्षात टाळाव्या. पितृपक्षात कोणाचाही अपमान करू नये हे सगळ्यात महत्त्वाचं. त्याचबरोबर घरी आलेल्या व्यक्तीला जेवल्याशिवाय जाऊ देऊ नये. पूर्वज कोणत्याही रूपात दारावर येऊ शकतात अशी मान्यता आहे. त्यामुळे दारात आलेल्या प्रत्येक जीवाचा आदर करावा. कोणत्याही पशुपक्षाचाही अपमान करू नये, त्यांना त्रास देऊ नये. विशेष म्हणजे गायीला त्रास देऊ नये, गायीचा अपमान करू नये. शक्य झाल्यास पशुपक्ष्यांना अन्न पाणी पितृपक्षामध्ये जरूर द्यावं. आपल्या कुटुंबातील पूर्वजांचा श्राद्धविधी अन्य कुणाच्या घरात करू नये. पितृपक्षातील श्राद्ध स्वतःच्या घरात किंवा गया, प्रयाग, बद्रीनाथ किंवा अन्य स्थळी करता येतात.
आहारात मांसाहार टाळावा, मद्यपान करू नये, तसंच सात्विक आहार घ्यावा. पितृपक्षात केस कापू नये, अन्यथा धनहानी होऊ शकते अशी धार्मिक मान्यता आहे. कुटुंबातील व्यक्तीचे ज्या तिथीला निधन झाले असेल त्याच तिथीला श्राद्ध तर्पण विधी करावेत आणि जर ती तिथीच माहीत नसेल तर सर्व पितृ अमावस्येला करावेत. पितृपक्षातील श्राद्ध कर्मात क्षणदान, अर्घ्यदान, पूजा, पिंडदान असे अनेक विधी केले जातात. श्राद्ध कर्म करताना शरीरावर तेलाचा वापर करू नये. अनेकांना नियमितपणे पान खाण्याची सवय असते, मात्र श्राद्ध विधीमध्ये पान सुद्धा खाऊ नये असं सांगितलं जातं. तर मित्रांनो, पितृपक्षामध्ये या काही गोष्टींची काळजी नक्कीच घ्या. आपल्याकडे पुरुषप्रधान संस्कृतीचा भाग अधिक असल्यामुळे कोणतंही कार्य शक्यतो मुलगा, नवरा, भाऊ यांच्याकडूनच करून घेतलं जातं. अन्य सर्व क्षेत्रात महिला वर्ग पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करत असताना काही धार्मिक विधी मात्र केवळ घरातील पुरुषच करताना दिसतात. सध्या सुरू असलेल्या पितृपक्षाबाबत बोलायचं झालं तर श्राद्ध तर्पण विधी करण्याचे अधिकार घरातील मुलींना आहेत की नाहीत याबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जातं. पुराणातील दाखल्यांचा विचार केल्यास घरातील मुलांप्रमाणेच मुलीही श्राद्धविधी करू शकतात. मुलींनी श्राद्धविधी करू नयेत असा उल्लेख कोणत्याही शास्त्रामध्ये आढळून येत नाही. तुम्हाला हे ऐकून आश्चर्य वाटेल की माता सीतेने सुद्धा राजा दशरथांच्या नावाने श्राद्धविधी केले होते. वाल्मिकी रामायणात महिला श्राद्ध करू शकतात असा उल्लेख आढळतो. याचं प्रमाण म्हणून सीता देवीने राजा दशरथांच्या नावाने श्राद्धविधी केल्याचा एक प्रसंग सुद्धा येतो. प्रभू श्रीराम, लक्ष्मण आणि सीतामाता वनवासात असताना पितृपक्षाच्या कालावधीत राजा दशरथाच्या नावाने श्राद्धविधी करण्यासाठी गया धाम इथं गेले होते. गया इथे श्रीरामांनी लक्ष्मण आणि देवी सीता यांच्या उपस्थितीत दशरथ राजाच्या नावाने पिंडदान केलं होतं. त्यामुळे त्यांना मुक्ती मिळाली असं सांगितलं जातं. या कथेमध्ये असा भाग येतो की प्रभू श्रीराम आणि लक्ष्मण श्राद्धाचं साहित्य आणण्यासाठी नगरात गेले, मात्र काही कारणास्तव त्यांना येण्यास उशीर झाला. गोमातेला साक्षी मानून माता सीतेने तेव्हा पिंडदान केलं. श्राद्ध करण्याच्या ठिकाणी देवी सीता एकटीच होती. वेळ निघून जात असल्यामुळे राजा दशरथांनी सीतादेवीला दर्शन देत श्राद्धविधी करण्याची विनंती केली. सीतादेवीने रेतीचे पिंड केले आणि फल्गू नदी, अक्षयवड, एक ब्राह्मण, तुळस आणि गोमातेला साक्षी मानून सीतामातेने पिंडदान केले. यानंतर प्रभू श्रीराम आणि लक्ष्मण पोहोचल्यानंतर सीतामातेने सगळी हकीकत सांगितली. त्यानंतर श्रीराम, लक्ष्मण यांनी दशरथ राजाच्या नावाने पिंडदान केले अशी कथा आढळते. आणखीन खोलात जायचं असेल तर गरुड पुराणात सुद्धा पितृपक्ष पंधरवड्यातील श्राद्धविधी कोणी करावे याबाबत सविस्तर विवेचन केल्याचं आढळतं. त्यामध्ये एक श्लोक आहे आणि त्या श्लोकामध्ये सांगितलंय की कोण कोण श्राद्धविधी करू शकतात. त्या श्लोकाचा अर्थ इथे मी सांगते.
ज्येष्ठ किंवा कनिष्ठ पुत्राच्या अनुपस्थितीत सून, पत्नी श्राद्धविधी करू शकतात. यामध्ये ज्येष्ठ कन्या किंवा एकुलती एक कन्या यांचाही समावेश करण्यात आलाय. महिलांना श्राद्धविधी करण्याचा अधिकार आहे हेच यावरून सिद्ध होतं. पत्नीचे निधन झाले असल्यास किंवा तिच्या अनुपस्थितीत सख्खा भाऊ, भाचा, नातू, नात श्राद्धविधी करू शकतात. यापैकी कुणीही उपस्थित किंवा उपलब्ध नसल्यास शिष्य, मित्र, नातेवाईक, आप्तेष्ट हे सुद्धा श्राद्धविधी करू शकतात. यापैकी कोणीही उपस्थित नसेल किंवा उपलब्ध नसल्यास कुळाच्या पुरोहितांना त्या कुटुंबातील पूर्वजांच्या नावाने श्राद्धविधी करण्याचा अधिकार प्राप्त आहे असं गरुड पुराणात सांगण्यात आलंय. याचाच दुसरा अर्थ असा होतो की घरातील पुरुष उपस्थित नसतील तर महिला श्राद्धविधी करू शकतात, कारण प्रत्येक कुटुंबाच्या कल्याणासाठी श्राद्धविधी होणं आवश्यक असतं. त्यामुळे तो करण्याचा अधिकार महिलांनाही आहेच. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.